नमस्कार, मी डॉक्टर रविंद्र नांदेडकर. डायबिटीस हा आमचा विषय आहे, पण आज आपल्याशी संवाद साधताना जसं आम्ही मधुमेहमुक्त भारत म्हणतो, एक नवा भारत निर्माण व्हावा यासाठी गेले अनेक तीन दशकापासून काम करतो आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं निवडणुकींचं वातावरण आहे. मी कोणत्या पक्षाबद्दल बोलण्यासाठी आपल्याशी संवाद करत नाही आहे, तर मला हे म्हणायचं आहे की मुळात एका नव्या भारताची, बलशाली भारताची जर आपल्याला निर्मिती करायची असेल तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो ती व्यक्ती. आणि अशा एका व्यक्तीशी व्यक्तीसंदर्भात मी आपल्याशी बोलू इच्छितो. असा एक तरुण जो त्या गावामधला पहिला इंजिनियर आणि इंजिनिअरिंग करत असतानाच सामाजिक कार्याची आवड, एन एस एसच्या माध्यमातून गावात केलेलं भरीव कार्य, पुढे अशा मल्टीनॅशनल्स कंपन्यांच्या माध्यमातून सॉफ्टवेअरमध्ये काम, मग ती पर्सिस्टन्स असेल किंवा इतर कंपन्या असतील, पण ते करत असतानाही सामाजिक कार्याची जी जाण आहे ती न सोडता साधारण दोनशे मुलांना दत्तक घेऊन त्यांना एक नवीन आयुष्य निर्माण करून दिलं. आणि जे स्वप्न उराशी बाळगलेलं होतं की मला एक नवा समाज घडवायचा आहे, आणि वयाच्या चाळीसाव्या वर्षी ठरल्याप्रमाणे मोठ्या पदावरून मोठ्या पगाराची पर्सिस्टन्सची नोकरी याला राजीनामा दिला. अनेक लोकांनी सांगितलं की तुला समाजकार्य करायचं आहे तर तू राजीनामा देऊ नको, एक मोठ्या लीव्हवर जा आणि मग हे कार्य कर. पण जेव्हा निश्चय तुमचा पक्का असतो तेव्हा तुम्ही मागे पुढे बघत नाही. उदाहरण आपल्याला माहिती आहे की किल्ला सर करताना जेव्हा मावळे वर चढले त्यावेळेला त्या ज्या दोऱ्यांच्या साहाय्याने मावळे चढले होते ते दोऱ्या तानाजीने कापून टाकल्या आणि मग एकमेव पर्याय मावळ्यांसमोर उरला की एक तर तुम्ही हा किल्ला सर करा किंवा मग धारातीर्थी पडा. आणि ह्या वेळेला मावळ्यांमध्ये तो जोश आला आणि आपण गड जिंकला. मला ह्या व्यक्तीबद्दल तसंच वाटतं. आणि आज दोन हजार तेवीसमध्ये ही निवृत्ती घेऊन सातत्याने जे सामाजिक कार्य होतं, मग शेवटी कसं असतं की जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा कोणतं तरी अधिष्ठान लागतं आणि मग आम आदमी पार्टीचं अधिष्ठान या व्यक्तीला मिळालं. मी ज्यांच्याबद्दल बोलतोय मित्रांनो त्यांचं नाव आहे Sudarshan Nashikrao Jagadale.
माझे खूप जुने मित्र, गेल्या सात आठ वर्षापासून आमचा परिचय आहे आणि मी बघतोय की विविध समस्या घेऊन ही व्यक्ती समाजासाठी कार्य करते आहे. बालेवाडीतल्या समस्या असतील, कुठे सोसायटीमध्ये ड्रेनेज नाही आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, आज महिलांना रोजगार मिळवून देण्याचा प्रश्न आहे, अशा विविध प्रश्नांमधून ही व्यक्ती सातत्याने कार्य करते आहे. आणि आता ज्यावेळा अधिकृतरित्या नगरसेवकासाठी ते उभे आहेत, तर मला असं वाटतं की कार्याचा गौरव झाला पाहिजे. आणि मुळात मला तुम्हाला हे सांगायचं आहे की नव्या बलशाली भारताची निर्माण करत असताना आपल्याला पॉलिटिक्स म्हणजे राजकारणालाही अतिशय शुद्ध अंतःकरणाने काम करणारी माणसं आपण जोपर्यंत निवडून देत नाही, जोपर्यंत लॉ मेकर त्यांना बनवत नाही. बघा, आपण सगळे लॉ अबायडर आहोत, पण कायदा पाळणाऱ्यांपेक्षा कायदा करणाऱ्यांमध्ये संवेदनशील माणसं आपण जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत नव्या भारताचा निर्माण होऊ शकत नाही. आणि मला विश्वास आहे आपल्या बानेर, बालेवाडी, सूस आणि ह्या सगळ्या परिसरातील पाषाण या सगळ्या परिसरातले आज I T professionals या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि सगळ्या तरुणांना वाटतं की आपल्याला अमेरिकेमध्ये कसं आहे, इंग्लंडमध्ये कसं आहे, जग जे डेव्हलप कंट्री आहे तर आपला देश केव्हा डेव्हलप्ड होईल. तर हा तरुण अनेक एम एन सी मध्ये त्यांनी काम केलंय, पण लंडनला जाऊन आलेत, कोरियाला जाऊन आलेत आणि यांनाही सुदर्शनजींना असं वाटलं की आपला देश तसा कधी घडेल. आणि ज्या तुमच्या भावना आहे मित्रांनो, माझ्या भावना आहे, त्याच त्यांच्या भावना आहे. आणि ह्या भावनांना जर आपल्याला सत्यात उतरवायचं असेल तर अशा एका तरुणाला आपण संधी दिली पाहिजे. आणि राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्रिव्हिजे प्रिव्हिलेज सिटीजन या नात्याने मी हक्काने तुम्हाला विनंती करू इच्छितो की ज्यांच्या नावातच सुदर्शन आहे अशा तरुणाला आपण संधी द्यावी आणि नव्या भारताची निर्मिती करण्यासाठी आपला मोलाचा हातभार लावावा. धन्यवाद. जय हिंद.